येतगाव सर्व सेवा सोसायटीला प्रगतीपथावर नेणार: अध्यक्ष विकास चव्हाण. येतगाव तालुका कडेगाव येथील सर्व सेवा सोसायटीचा सर्व सभासदांचे हित जोपासत कारभार पारदर्शक ठेवत सोसायटीला प्रगतीपथावर नेणार असल्याचे नूतन अध्यक्ष विकास चव्हाण यांनी सांगितले. येथील सोसायटीची निवडणूक निवडणूक निर्णय अधिकारी पवार साहेब व जाधव साहेबांच्या उपस्थितीत बिनविरोध झाली. यावेळी ते बोलत होते. यावेळी नूतन अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना अध्यक्ष चव्हाण म्हणाले, बँक आणि शेतकरी यांच्यामधील सोसायटी हा आर्थिक दुवा आहे. यामुळे शेतकऱ्यांना शेतीचा विकास साधण्यासाठी सोसायटीच्या माध्यमातून शासनाच्या अनेक योजनांचा लाभ देण्यात येणार असल्याचे सांगितले. यावेळी माजी सरपंच सुब्राव कणसे, साहेबराव उथळे, भीमराव जरग, ॲडव्होकेट किरण उथळे व माजी चेअरमन सदानंद सावंत, दादासो मोहिते, शंकर सावंत, ॲडव्होकेट निलेश सुतार, माजी उपसरपंच श्रीमती कमल कनसे, संदेश मदने, आनंदा सावंत, मारुती जरग, राजेंद्र पाटील, दादा कदम, दाजी सावंत, गोरख जरग, गणेश जरग, सोसायटीचे सर्व संचालक, सदस्य, सचिव, कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते.